विद्यार्थी आणि पालकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. HSC बोर्डाच्या 12वीचा निकाल उद्या जाहीर होणार आहे. बोर्डाचे अध्यक्ष शरद गोसावींनी ही माहिती दिली आहे. विद्यार्थ्यांना दुपारी 1 वाजता ऑनलाईन निकाल पाहता येणार आहे. गुण पडताळणीसाठी विद्यार्थ्यांना 20 मे पर्यंत अर्ज करता येणार आहेत. 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. HSC बोर्डाचा 12वीचा निकाल 5 मे रोजी लागणार आहे, म्हणजेच उद्या दुपारी 1 वाजता ऑनलाईन निकाल हा पाहता येणार आहे. अधिकृत वेबसाईटवर हा निकाल पाहता येणार आहे. ही जी वेबसाईट तुम्हाला स्क्रीनवर दिसतेय हीच याच वेबसाईटवर तुम्हाला निकाल पाहता येणार आहे. results.digilocker.government.in ही अशी वेबसाईट आहे.